New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे विविध भागात 52 कोटीचे रस्ते करण्यात येत आहेत. यामध्ये चंदूर ते कलानगर या रस्त्याचाही समावेश आहे. या नव्याने केलेल्या रस्त्यावर खोदल्याची तक्रार झाली होती. या अनुषंगाने आमदार आवाडे यांनी आज सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांसोबत कलानगर परिसरात पाहणी केली. यावेळी भागातील नागरिकांना पाणी देण्यासाठी पर्याय नसल्यानं रस्ता खोदलाय, मात्र या रस्त्याचं काम अद्याप पूर्ण झालं नसल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. त्यामुळे तातडीनं पॅचवर्क करून रस्ता पूर्ववत करण्याच्या सूचना आमदार आवाडे यांनी दिल्या. या पाहणीनंतर आमदार आवाडे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. 52 कोटी रुपये खर्चातील शहरातील अद्याप कोणत्याही रस्त्याचं काम पूर्ण झालं नाही. नदीवेस रस्त्यावरील पुलाचं बांधकाम सुरू असताना पर्यायी रस्त्यासाठी वापरलेला मुरूम महापालिकेच्या मागणीनुसार भागातील पाणंद रस्त्यासाठी वापरलाय. सांगली रस्त्यावरही रस्ता करताना काढलेला मुरूम महापालिकेच्या मालकीच्या खुल्या जागेत टाकला आहे. रस्त्याची कामं दर्जेदार व्हावीत यासाठी वैयक्तिक लक्ष असून स्वतंत्र खाजगी 3 अभियंते नियुक्त केले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागासही काम दर्जेदार व्हावीत यासाठी सूचना दिल्याचं आमदार आवाडे यांनी सांगितलं. यावेळी महापालिकेचे बांधकाम अभियंता महेंद्र क्षीरसागर, बाजी कांबळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे संतोष पाटील, दीपक सुर्वे, राजू बोंद्रे, नितेश पोवार, सुनील तोडकर उपस्थित होते.